दे ना.
I I.
आणि तू तिकडे फोटो काढ, तू तिकडे फोटो काढ, फेकट तोंड आहे. तू तिकडे फोटो काढ.
अगं अजून नाही चालू केलं, तिला लावू दे ना, मग चालू करते. थांब आई, बघू दे ग आता कशी दिसती.
नको नको. ए माझी बाई आई.
अगं पोरगी दिसन तू, लय भारी दिसन. थांब ना, लावल्यावर नंतर काढू आपण.
नको का?
थांब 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 ना, अगं चालू करायचं अजून, थांब ना.
ए खेकड.
अगं राहू दे ना ए म्हातारे.
ए अगं त्या सरा दोनच आहे नाही.
अगं थांब ना, मला चालू तर करू दे ना. आई थांब ग, तू सर ग, चेष्टा नको करू.
सोड हात तुला झटू नको. ए म्हातारी राहून दे.
आणि थांब, लावू दे, थांब थांब ना, चालू तर करू दे, थांब ना. काढू राहिली ना. अगं ट्रेनिंगला चालू आहे सध्या ती टोपी. ते खालचं दाब बरं ते, थांब मी चालू केल्यावर दाब. नीट घाल आधी. अगं नीट घाल ना.
काय नको ग, लोक नाव ठेवतो झालं काय?
अगे आता थांब ना. अगं तुला भारी पोरगी दिसन तू, बालवाडीची पोरगी.
ए बालवाडीतली पोर.
अगं थांब ना, अगं एक व्हिडिओ काढू आपण.
ए खेकड पड्या हो.
<laughs> शिव्या नको देऊ. ए तू सोड ग जानू, थांब ना. अगं तू सोड ना, तू सोड ना.
अगं कानात कस कान होत आहे?
अगं काय ना हो, थंडीच आहे ते, गारठत नाही लागत त्यांनी. अरे रामकृष्ण हरी. अगं लाव ना म्हातारी, लाव
नको बाई.
जाऊ दे, सारा दुनियात जाते ते, जाऊ
तर खरं.
हा
दे.
हा जाऊ दे, काही नाही होत, लाव ग, लाव लाव ग.
हा काय नाही होत.
अरे भाऊ
नको मला नको. अरे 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 जाईन बाबा, त्याकडे जाईन. मशीन काय करीत ते बसल्या बसल्या.
अजून नाही चालू केलेलं. लाव ग आत्या, लाव ग.
नाही ग बाई, सारा दोनच जात तिकडं म्हणजे तू काय उलशी पोरगी काय लावून.
राहू दे, आत्या आमची हिरोईन आहे. ए अगं म्हातारे लावते त्या,
नको जाऊ दे, चौकड चौकड जात ते, जाऊ दे.
जाऊ दे, माया मला नाही लावायचं.
म्हातारे लावते ते, तू लाव, तू लाव ग म्हातारे.
नको नको. फक्त डोल येत कमून यायला असं बोल फक्त.
कोणाला बोलू मग, चालू करू दे ना, थांब ना. मग तू तू एकदा लावून ते बोल, मग मी लगेच हे करते.
कोण नाही बोल. नाही बोल
याला डोळे नाहीत काय करेन?
ते नको लावू.
डोळे नसते त्याला.
हा आहे ना.
हा हा ए घे ग जाने, घे,
हे आपल्यावानी, हे आपल्यावानी
नको ग.
चालू करूच तर.
नको, जाऊ दे.
ज्याने मी हाणेन बघा तुला.
पण म्हातारी सुटली. आई आता दोन मिनिटं फक्त.
नको ग, येडी झाले काय?
अगं येडी नाही झाले ना, बस ना ग. ए
ते केलं होती का तवा तवा ते सगळं मागवड्यात
ए बाई,
नको उलट
याच्यावर आले होतं मोबाईल.
मग काय झालं? काय आम्ही काय कोणाला शिव्या दिल का ग आत्या?
सगळं मोबाईलवर
अगं मांगुळा
शिव्या दिल त्या आपण कोणाला?
चौकड आलं होतं.
काय बी नाही वस्तीवर गेलाय वस्तीवर.
अगं वस्तीवरचे बघतेत ना बाई, एवढ्या काय लाजू राहिल्या
चौकड गेलं,
अगं दात का काढी त्यात किती काही
तुम्ही.
चौकड.
हसतात मला काय माहिती.
कमून एकदा लावू दे ना.
नको नको लावू आता, नको
हं. नको मला सिंदूर बिंदूर लावा लागत आहे त्या वस्तीवर.
लय भारी दिसायली छाबाई आमची,
नको लावून जाऊ दे.
भारी दिसती.
कोण बोलत आहे का?
शाळेत कार्यक्रम आहे.
शाळा आहे का?
हे पोरीनी शाळा बुडून खुशाल घरी राहिली हे करायला.
आणि खेळून राहिली ना, आणि कुठं नाकात पाणी येईना आणि काही व्हायना, आणि सर्दी झाली कुठं नाकात पाणी.
नाटक केलं तर तिने, अभ्यास नव्हता झाला तिचा, नंतर सांगितलं मला.
असं का?
हा
मग अभ्यास केला का पण तुम्ही?
सर
तिकडं
स्टार्ट. हे बाय, हे वर कान गेला, हे बघ, हे बघ,
काय का हे इकडे इकडे पाय ना,
पाय, थांब थांब,
तिकडं पाय.
इकडे पाय, ते निघून जाईल.
काय नाही पाहायचं. हे बाय, दाब तू, दाबा, दाब ना. काय होतं, काय होतं सांग ना.
चिव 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 कर.
कुठं चिव करताय?
चांगलं दाबीतच नाही ना जोरात.
तू दाबती का तरी?
ताकद तर पाहिजे ना.
अगं म्हाताऱ्या कोताऱ्या लहान पोरं सगळं लावून राहिली आणि तुला काढ. या बाय किती भारी वाटतं बरं.
हे मी दळण करते गड्या आता पोरी हो.
कमून हे बाय
बसले आता कव्हर बी ना दळण करते ना आता. दळण आता त्याच्यावर सावली आली ना आता, ऊन नाही ना आता.
हौशी म्हाताऱ्या पाहिजे ना आपल्या खेड्यातल्या म्हाताऱ्या हौशी नाही. धर मग जाऊ दे.
लावू नको बरं का मग.
धर मग, धर मग, धर.
नको ना. नको.
अगं धर.
मग ती पोरगी बाबा ए तिकडं तिचा काढ ग. काढ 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 पटकन पटकन काढ.
बाई खरंच म्हातारं होतं बाई ते यायचं ते.
कोणतं
शपथ ना लय भारी म्हातारं होतं ते.
ते भाकर वागतो
गेला ते बिचारा वाटा उतरून गेला.
याला ना तो.
अगं वर्ष झालं. धर ना एकदा लाव ना.
नको बाई येडी झाली तू.
अगं एकदा लाव. धर लवकर.
नाही बाई
तू लावत नाही तर मी म्हणत राहील. धर लवकर.
मी उठून जाईन, मी उठून जाईन घरी जाईन.
कुठं उडशील? नाही जायची, नाही जायची.
हम्म.
धर लवकर. धर छबाई, छबाई धर, छबाई छबाई धर. अयो छबा आत्या, अगं अंगात मांस आहे का नाही काही? बस झालं ग, बस झालं.